नमस्कार, मी नाना आहिरे, आवाज एन न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. बघूया आजची महत्त्वाची बातमी. नांदगावला कांद्याची घसरण, कांद्याचे दर कोसळल्याने शेतकरी हवालदिल. ऐन सणासुदीत शेतकऱ्याला चार पैसे मिळण्याची अपेक्षा असताना नाशिकच्या नांदगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याचे दर कोसळल्याने शेतकरी हवालदिल झाला असून ऐन दिवाळीत कांदा उत्पादक शेतकरी चांगलाच अडचणीत आला आहे. किमान चारशे ते कमाल नऊशे पन्नास रुपयापर्यंत कांद्याचे भाव उतरले आहेत. त्यामुळे ऐन दिवाळी सणाच्या तोंडावर कांदा उत्पादकांसोबत व्यापारी वर्गातही नाराजीचे वातावरण आहे. गुजरात, मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशसारख्या इतर राज्यांमध्येही कांद्याची मोठ्या प्रमाणावर आवक सुरू आहे. देशाअंतर्गत बाजारातही एन सी सी एफ आणि नाफेड बफर स्टॉकमधील कांदा कमी दरात ग्राहकांना उपलब्ध करून दिल्याने शेतकरी व व्यापाऱ्यांकडील कांदा मालास उठाव नाही. यातच नुकताच अतिवृष्टीने दणका दिल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. सद्यस्थितीला कांद्याची मातीमोल दराने विक्री होताना दिसत आहे. Awaaz N News Marathi, Nandgaon.
हा चारशे एक रुपये बाजार गेला, चार चार सहा सहा महिने कांदे ग- ठेवून हां हे शेतकऱ्यांना हे काय आत्महत्येची वेळच आहे ना. हां हे असे जर बाजार आले तर कसं काय शेतकऱ्यांनी उत्पन्न काढायचे? हां आणि अं, जगाचा पोशिंदा म्हणताय, असं पोशिंदा राहतो का शेतकऱ्याला? ही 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 वेळ जर आणली असेल तर ही गव्हर्नमेंटनेच आणली ना. हां गव्हर्नमेंटनी जर अं, त्याच्यावर नियंत्रण नाही, काही नाही, अशी जर अशी दोनशे आणि चारशे आणि तीनशे रुपये पुकारते, हां या अशी शेतकऱ्याला मरण्याचीच वेळ आहे ना. हां कांदे तसे, मका तसे, टोमॅटोचे तसं, कुठल्या पद्धतीने शेतकऱ्यांना जगायचं?
कांदे तसे, मका तसे.
हां शेतकऱ्याला जगायला यांनी जर वासना ठेवली नाही काही गोष्टीला, यांनी कुठल्याच मालाला भाव नाही. आणि शेतकऱ्याचं शेतकऱ्याचं दुकानदारामध्ये एखाद्या व्यापारी तिथे किराणा आणायला जा, त्यांच्या मार्क त्यांच्या मालाला भाव आहे आणि शेतकऱ्याच्या मालाला बाजार आहे का आतापर्यंत कुठं?
आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. अहो, चार दिवसापूर्वी दोन हजार रुपये
हां चार चार दिवस आता हे रात्र रात्र मकाचे ट्रॅक्टर उभे करून ठेवतात, रात्र रात्र दुसऱ्या दिवशी काही काही अं, उभे राहा निलाव.
निलाव करू राहिले.
आज ते मकाचे रेट काय, गव्हर्नमेंटने काय रेट ठरवले? हे मकाचे रेट आज पंधराशे आणि सोळाशे रुपये विकतं. हां काही काही हजार रुपयांनी विकू राहिले. आज त्या शेतकऱ्यांनी काय करायचं? हां दत्तू जगन्नाथ चव्हाण, नांदगाव तालुका, रणखेडा.
काय नाव बाबा आपलं?